नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जनतेने पाहिलं की 2019मध्ये पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला होता. त्याचा वचपा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी 2022मध्ये काढला. परंतु ठाकरेंची जी विकासविरोधी नीती आहे त्याच्यावर सुद्धा फडणवीसांना जालीम उपाय शोधण्याची गरज आहे. कालच केंद्राच्या पर्यावरण मंत्रालयाने वाढवण बंदराला हिरवा कंदील दाखवलेला आहे. परंतु महाराष्ट्रातल्या आंदोलनजीवींचं नेतृत्व करणाऱ्या uddhav thackeray यांनी या प्रकल्पामध्ये मोडता घालण्याचं सुतोवाच केलेलं आहे. महायुती सरकारने ठाकरेंचा विरोध न जुमानता जसे मेट्रो कारशेड आणि बुलेट ट्रेनचे प्रकल्प मार्गी लावले तसाच वाढवण बंदराचा प्रकल्पसुद्धा मार्गी लावावा अशी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांची धुळवड सुरू आहे. विकासाची चर्चा पूर्णपणे बंद झालेली आहे. कारण विकास बंद झालेला नाही आहे, विकास होतोय, परंतु झालेल्या विकासाची, होत असलेल्या विकासाची जर चर्चा केली तर ते विरोधी पक्षांच्या पथ्यावर पडणारं नाही आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्ष कधीही विकासाची चर्चा करताना दिसत नाहीत. मग जर विकासाची चर्चा नाही करायची तर काय करायचं? मग आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारची राळ उडवून द्यायची की संपूर्ण वातावरण कोंदट बनून जाईल. सध्या रोज सकाळी उठून आरोप करण्याचा धंदा महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांनी सुरू केलेला आहे. अशाच कोंदटलेल्या राजकीय वातावरणामध्ये भाजप नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक सुवार्ता दिलेली आहे. ही सुवार्ता विकासाची सुवार्ता आहे. वाढवण बंदर हा प्रकल्प गेले बरेच महिने, बरीच वर्ष लोंबकळलेला होता. आता हा प्रकल्प मार्गी लागण्याची शक्यता आहे, कारण केंद्राच्या पर्यावरण मंत्रालयाने या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे आणि महिनाभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी या प्रकल्पाचा नारळ वाढवून शुभारंभ करतील असंही फडणवीस म्हणालेले आहेत. दैनिक लोकमतच्या एका जाहीर कार्यक्रमामध्ये दिलेल्या प्रकट मुलाखतीमध्ये फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे. 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं आणि तेव्हापासून महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येक विकास प्रकल्पाला विरोध करण्याची भूमिका uddhav thackeray यांनी घेतलेली आहे. म्हणजे सत्तेवर असताना किंवा सत्तेवर नसताना प्रत्येक विकास प्रकल्पामध्ये काहीतरी खुसपट काढायचं आणि आपला विरोध व्यक्त करायचा. आणि हा विरोध व्यक्त करण्यासाठी अनेकदा भूमिपुत्रांना हातीशी धरायचं, भूमिपुत्रांच्या नावाखाली हा विरोध कायम ठेवायचा. कधी काळी ही भूमिका मेधा पाटकर बजावायच्या. म्हणजे केंद्र सरकारने कोणताही चांगला विकास प्रकल्प जाहीर केला की मेधा पाटकर तात्काळ तिथे धाव घ्यायच्या. कधी पर्यावरणाच्या नावाखाली, कधी आदिवासींच्या नावाखाली, कधी गोरगरिबांच्या नावाखाली या प्रकल्पाला विरोध करायच्या, या प्रकल्पामध्ये मोडता घालायच्या आणि हा प्रकल्प ठप्प कसा होईल हे बघायच्या. देशातले अनेक प्रकल्प अशा प्रकारच्या विरोधामुळे वर्षोनुवर्ष लोंबकळले. आता मेधा पाटकर जरा थंड झालेले आहेत आणि त्यांची जागा महाराष्ट्रामध्ये तरी uddhav thackeray यांनी घेतलेली दिसते. ratnagiri refinery असो, जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प असो किंवा वाढवण बंदर असो, हे तिन्ही प्रकल्प असे होते की ज्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थकारणाला ताकद मिळाली असती आणि देशाच्या विकासाचा जो वेग आहे तो अनेक पटीने वाढला असता.
परंतु या प्रत्येक प्रकल्पाला उद्धव ठाकरे यांनी विरोध केला. कधी रिफायनरीला विरोध केला, आंबा काजूचं नुकसान होईल म्हणून. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला सुद्धा त्याच कारणासाठी विरोध करण्यात आला. वाढवण बंदराला विरोध झाला तो मच्छीमारांचं नुकसान होईल म्हणून, मासेमारी बंद होईल म्हणून. वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीने काही महिन्यापूर्वी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेतली होती आणि तेव्हा उद्धव ठाकरे यांनी गर्जना केली होती की जर भूमिपुत्रांचा विरोध असेल तर हा प्रकल्प मी होऊ देणार नाही. म्हणजे मुठभर लोकांना समोर करायचं आणि महाराष्ट्राच्या विकासाला वेठीला धरायचं असा धंदा उद्धव ठाकरेंनी गेल्या अनेक वर्षामध्ये सुरू ठेवला आहे. काळूबाळूच्या तमाशापेक्षा वरचढ मनोरंजक तमाशा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली काही वर्ष सुरू आहे आणि हा तमाशा करतायत ठाकरे पितापुत्र. कधी पक्षप्रमुख म्हणून तर कधी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे विकास प्रकल्पांना स्थगिती देणार, विकास प्रकल्प बंद करणार आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे ओरड करणार की महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळत नाहीत, महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढते आहे, जर विकास झालाच नाही तर रोजगार निर्मिती कुठून होणार. महायुती सरकारने ठाकरे सरकारच्या काळामध्ये बंद पडलेले अनेक प्रकल्प मार्गी लावले. त्याच्यामध्ये मेट्रो कारशेड आहे, त्याच्यामध्ये बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे आणि त्याच धर्तीवर आता वाढवण बंदरचा प्रकल्पसुद्धा मार्गी लागेल याच्याकडे महाराष्ट्राची जनता डोळे लावून बसलेली आहे. लोकमतच्या मुलाखतीमध्ये फडणवीस यांनी काही तिखट राजकीय विधानं केली होती आणि या विधानांमुळे त्यांच्या विकासाबाबतच्या विधानांकडे कोणाचं फार लक्ष गेलं नाही. फडणवीस असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी आमच्यासाठी दारं बंद केली होती आणि त्यानंतर सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल शेलकी विधानं केली, त्याच्यामुळे आमची मनं दुखावली आहेत, याच्यापुढे युती शक्य नाही. फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचा जो काही राजकीय हिशोब मांडायचा तो जरूर मांडावा, परंतु उद्धव ठाकरे यांच्या विकास विरोधी नीतीमुळे महाराष्ट्राचे जे नुकसान झालेलं आहे त्याचा सुद्धा त्यांनी एकदा हिशोब मांडावा अशी महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. वाढवण बंदर का झालं पाहिजे याचं उत्तर सुद्धा फडणवीसांनी या मुलाखतीमध्ये दिलं. फडणवीस असं म्हणाले की मुंबईचा जो विकास झालेला आहे त्या विकासामध्ये 50% वाटा हा JNPT बंदराचा आहे. देशामध्ये एकूण जी कंटेनरची वाहतूक होते त्यापैकी 65% कंटेनरची वाहतूक या JNPT बंदराच्या मार्फत होते आणि वाढवण बंदर जेव्हा होईल तेव्हा त्याचा आकार आणि त्याची क्षमता ही JNPTच्या तिप्पट असेल असं फडणवीस म्हणाले. म्हणजे कल्पना करा की एका JNPT बंदरामुळे मुंबईचा जर एवढा फायदा झाला तर त्याच्या 3 पट आकाराने असलेल्या वाढवण बंदराचा महाराष्ट्राला किती मोठा फायदा होऊ शकेल, महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये किती मोठी भर पडू शकेल. याचा अर्थ स्पष्ट आहे की वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये होणारी एक नवी पहाट ठरू शकते. वाढवण बंदराला आणखी एक फायदा असा आहे की वाढवण बंदराजवळ समुद्राची खोली खूप आहे, म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं जे जहाज आहे ते जहाजसुद्धा या बंदरामध्ये थांबू शकतं असं फडणवीसांनी सांगितलेलं आहे. कल्पना करा की वाढवण बंदर हा प्रकल्प महाराष्ट्राच्या किती हिताचा आहे. देशातल्या किंवा महाराष्ट्रातल्या विकास प्रकल्पांना नेमका विरोध का होतो, कोण नेमकं विकास विरोधी आहे आणि कोणाला असं वाटतंय की देशाचा महाराष्ट्राचा विकास ठप्प व्हावा, या प्रश्नाच्या तळाशी जाण्याची गरज आहे, मुळाशी जाण्याची गरज आहे.
महाराष्ट्राच्या पोलीस खात्यामध्ये नक्षल विरोधी अभियान नावाचं एक खातं आहे आणि त्याचे जे पोलीस महासंचालक आहेत संदीप पाटील, त्यांनी एक खळबळजनक गौप्यस्फोट केलेला आहे. ते असं म्हणाले की दिल्लीमध्ये जे शेतकरी आंदोलन सुरू करण्याचा जो घाट घातला जातोय त्याच्यामागे माओवादी आहेत. हे तेच माओवादी आहेत ज्यांना आपण अर्बन नक्षली म्हणतो आणि हे तेच लोक आहेत की ज्यांनी रिफायनरीच्या प्रकल्पाला विरोध केला, ज्यांनी आरेमध्ये मेट्रो कारशेडच्या विरोधात आंदोलन केलं. संदीप पाटील यांचा जो गौप्यस्फोट आहे तो अत्यंत खळबळजनक आहे. देवेंद्र फडणवीस आठवड्याभरापूर्वी एका कार्यक्रमासाठी दिल्लीमध्ये गेले होते आणि दिल्लीमध्ये त्यांनी योगायोगाने अशाच प्रकारचं विधान केलं होतं. ते असं म्हणाले की देशामध्ये विकासाला विरोध करण्यासाठी, विकास प्रकल्पांना विरोध करण्यासाठी एक वेगळा समाज निर्माण झालेला आहे आणि या समाजांची एक स्वतंत्र इकोसिस्टीम आहे. अनेक लोक याच्यामध्ये आहेत, अनेक पक्ष आहेत आणि या इकोसिस्टीमला तोडण्याची गरज आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारच्या लोकांसाठी एक शब्द वापरला होता, तो शब्द म्हणजे आंदोलनजीवी. हा जो विकास विरोधी समाज आहे त्या समाजाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांना लवकरात लवकर कारवाई करावी लागेल. महाराष्ट्राच्या विकासामध्ये आज जर कोण सगळ्यात मोठा अडथळा बनला असेल तर तो अडथळा म्हणजे uddhav thackeray आहेत. महाराष्ट्रामध्ये विकास विरोधी जी इकोसिस्टीम निर्माण झालेली आहे त्या इकोसिस्टीमचं नेतृत्व आज uddhav thackeray करतायत. uddhav thackeray यांनी महाराष्ट्राच्या सर्वच्या सर्व विकास प्रकल्पांना विरोध केलेला आहे. तुर्तास ते धारावीच्या पुनर्विकासाला आणि वाढवण बंदराला विरोध करतायत. uddhav thackeray यांच्याच विरोधामुळे रत्नागिरी रिफायनरीचा प्रकल्प थंड्या बस्त्यात टाकावा लागला होता. या प्रकल्पामध्ये कोकणाचं अर्थकारण बदलण्याची क्षमता होती, महाराष्ट्राच्या विकासाला एक मोठी गती देण्याची क्षमता होती. आता वाढवण बंदराबाबत सुद्धा uddhav thackeray तोच प्रयोग करताना दिसत आहेत आणि हा प्रयत्न मोडून काढण्याची गरज आहे. देशाच्या विकासाला विरोध करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी आंदोलनजीवी म्हणतात. नक्षलविरोधी अभियानाचे पोलीस महासंचालक संदीप पाटील यांना सुद्धा हा धोका माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना सुद्धा या धोक्याची जाणीव आहे. हा धोका वेळीच ठेचून काढला पाहिजे अशी महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या क्षमतेबद्दल तर कोणाच्या मनात कधीच शंका नव्हती. देवेंद्र फडणवीस हे काम येत्या काळामध्ये तडफेने करतील अशी महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जो मुद्दा मांडला तो जर पटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे व्यक्त करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.